हे पहा, मी आता हे कोटिंग करून आणले. कोटिंग गेलेले ना हे सगळे. ह्या तव्याचं कोटिंग गेलेले बघा, मी भाजीला वापरत होते, कमेंट्स पडत होते. हे पाठीमागचं मात्र कलर सगळं जातं आणि आतलं कोटिंग मात्र छान करून मिळतं. हे बट्टीत घातल्यामुळं कलर जातो, पण आतलं कोटिंग बघा किती मस्त झाले. आता मी सगळे करून आणलेले कोटिंग दाखवते. ह्याला आता मी कोटिंग नवीन काय झालेलं त्याच्यावरचं कोटिंग गेलेलं म्हणून ते कढी तशी दिसत होती. आता त्याला मी कोटिंग करून आणले. हे पहा किती छान कोटिंग झाले. कलर मात्र सगळं गेले, असं कलर किती छान कोटिंग झालंय.
ह्याचं आता हँडल पण मोडलेलं, हँडल पण नवीन बसवून आणलं आणि ह्या तव्याला कोटिंग करून आणलं. कोटिंगला एक वर्षाची गॅरंटी आहे. असे आपले खराब झालेल्या तव्यांना कोटिंग करून मिळतं. हे पाच तव्यांना हजार रुपये कोटिंगला.